हॅलो मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे Urmila Classes GK मध्ये. आजपर्यंत आपण सिंधू संस्कृती म्हणजे काय ह्याबद्दल प्रत्येक व्हिडिओ आपण बनवलेले आहे, म्हणजे स्टेप बाय स्टेप सिंधू संस्कृती सुरुवातीपासून बनवलेले आहे. आज सिंधू संस्कृतीमधील सर्वात शेवटचं पॉइंट म्हणजे व्यापार आणि वाणिज्य ह्याबद्दल माहिती घेणार आहोत. त्यासाठी कृपया ते सगळे व्हिडिओज तुम्ही पहा, म्हणजे सिंधू संस्कृतीमधील सर्व माहिती तुम्हाला स्टेप बाय स्टेप मिळेल. त्यासाठी आता चला सुरू करूया. आज आपण सिंधू संस्कृतीतील व्यापार आणि वाणिज्य यांचा अभ्यास करणार आहोत. या टॉपिकमध्ये आपण व्यापार, सिंधू संस्कृतीतील व्यापार कशा प्रकारे चालत होते ह्या आज आपण माहिती करून घेणार आहोत. सिंधू संस्कृतीतील व्यापार अंतर्गत व बहिर्गत, म्हणजे सिंधू संस्कृतीत अंतर्गत पण व्यापार होत होता आणि बहिर्गत, बहिर्गत म्हणजे बाहेर आंतरराष्ट्रीय देशांमध्ये सुद्धा व्यापार होत होता. उदाहरणार्थ मेसोपोटेमिया, इजिप्शियन्स कंट्री इत्यादी ह्या देशांसोबत पण व्यापार होत होता मोठ्या प्रमाणात. म्हणजे सिंधू संस्कृतीतील वस्तू निर्यात करत होते. अंतर्गत व्यापारासाठी बैलगाडी तर बहिर्गत व्यापारासाठी नाव वापरल्या जायची. अंतर्गत व्यापार करण्यासाठी बैलगाड्यांची वापर करायची आणि बहिर्गत व्यापारासाठी नावांचे वापर केले जात होते सिंधू संस्कृतीमध्ये. लोथल या ठिकाणी डाकयार्ड गोदीचे अवशेष सापडले आहेत. लोथल या ठिकाणी डाकयार्ड गोदीचे अवशेष सापडले आहेत. डाकयार्ड गोदीचे म्हणजे ज्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात नाव किंवा जहाज बनवलेले जात होते त्या ठिकाणाला डाकयार्ड गोदीचे अवशेष असे म्हणतात, डाकयार्ड म्हणतात. आणि त्या ठिकाणी मोठमोठे कारखाने सापडलेले आहेत. जहाज व नाव बनवण्याचे, जहाज व नाव बनवण्याचे डाकयार्ड गोदीचे अवशेष तिथे मोठ्या प्रमाणात सापडलेले आहेत. हडप्पा संस्कृतीतील अनेक मुद्रा मेसोपोटेमियामध्ये सापडल्या आहेत. मेसोपोटेमिया लोक या संस्कृतीला मेलुहा म्हटले जात होते. मेसोपोटेमियामधील लोक सिंधू संस्कृतीला मेलुहा म्हणून संबोधले जात होते. त्यांनी आपल्याला मेलुहा, सिंधू संस्कृती लोकांना मेलुहा असे म्हणत होते. मगान ओनाम व दिलमुन बहरीन हे दोन व्यापारी केंद्र प्रसिद्ध होते. सिंधू संस्कृतीमधील मगान येथील ओनम व दिलमुन येथील बहरीन हे दोन जे व्यापारी ठिकाण होते, हे जे दोन व्यापार केंद्र होते ते खूप म्हणजे खूप महत्वाचे दोन केंद्र प्रसिद्ध होते.
व्यापार करण्यासाठी. धान्य, कापड, भांडी, आभूषण, मूर्त्या प्रमुखांनी निर्यात होत होते. म्हणजे सिंधू संस्कृतीतील धान्य, कापड, भांडी, आभूषण, मूर्त्या कांस्यपासून म्हणजे तांबे व कतील या धातूपासून मिक्स करून मूर्त्या बनवलेल्या जात होत्या. त्या धातूपासून बनवलेल्या मूर्त्या हे दुसऱ्या देशाला मेसोपोटेमिया, इजिप्शियन कंट्री ह्या कंट्रीना सिंधू संस्कृतीतून मोठ्या प्रमाणात निर्यात होत होतं. व्यापार वस्तू विनिमय पद्धतीने होत होता. व्यापार हे वस्तू विनिमय पद्धतीने होत होता, म्हणजे देवाणघेवाण या मार्फत होत होता. आणि सिंधू संस्कृतीतील मृत्यूचे अंत्यसंस्कार म्हणजे जे काही लोक सिंधू संस्कृतीमध्ये मृत्यू पावलेले आहेत त्यांचे अंत्यसंस्कार कशा प्रकारे केली जात होती ह्याबद्दलही आपण माहिती घेऊ. पूर्ण समाधीकरण. पूर्ण समाधीकरण म्हणजे मृत व्यक्तीला दक्षिणोत्तर पूर्ण सोबत वस्तू ठेवणे. म्हणजे पूर्ण अंत्यसंस्कार म्हणजे मृत्यू ज्या व्यक्तीचे मृत्यू झालेले असते त्या मृत व्यक्तीला दक्षिणोत्तर पुरवणे, त्यासोबत भांडी म्हणा, अशा भांडी व जे काही साधने आहेत, जे काही त्याकालीन तत्कालीन साधने किंवा वस्तू आहेत ते त्यांच्याबरोबर पुरवत होते. कारण की त्या लोकांना असे वाटत होते की पुनर्जन्म म्हणजे व्यक्तीचा पुनर्जन्म होत आहे, म्हणून हे त्या सिंधू संस्कृतीमध्ये मान्यता होती. आंशिक समाधीकरण. आंशिक समाधीकरण म्हणजे मृत व्यक्तीचे शरीर पशु पक्ष्यांसाठी खायला ठेवणे व नंतर पुरणे हे आंशिक समाधीकरण मानला जात होते. अग्निसंस्कार. अग्निसंस्कार म्हणजे मृत शरीर जाळणे, मृत्यू झालेला शरीराला जाळणे. आज हे आपण मृत्यू झालेले शरीर जाळतो किंवा त्याचे समाधी, पूर्ण समाधीकरण म्हणजे पुरली जाते. आज ही ते पद्धत आपण फॉलो करतो. सिंधू संस्कृतीत नष्ट होण्याची कारणे. आता आपण पाहतो की सिंधू संस्कृती इतकी मोठी जी संस्कृती होती ते कशा प्रकारे नष्ट झाली त्याचे कारणे आपण पाहणार आहोत. आर्याचे आक्रमण म्हणजे आर्य भारतात आलेत, त्यामुळे आर्यांचे परकीय आक्रमणामुळे सिंधू संस्कृती नष्ट झाली असे म्हटले जाते. कारण की सिंधू संस्कृतीमध्ये सर्व विकसित झाले होते. राजकीय स्थिती, सामाजिक स्थिती, आणखीन धार्मिक स्थिती, व्यापारी संस्था हे सर्व विकसित झाले होते. परंतु त्या ठिकाणी आपल्याला युद्धाचे पुरावे प्रमाण भेटलेले नाहीत. कारण की सिंधू संस्कृती ही शांततामय संस्कृती होती, शांतीला मान्यता खूप होती. त्यासाठी ही संस्कृतीने योद्धा वर्गच विकसित केली नाही. त्यासाठी परकीयांचे आक्रमणे, पहिला आर्यांचे आक्रमणे झाले, त्यासाठी ही संस्कृती नष्ट झाले असे म्हटले जाते. किंवा पावसाची कमतरता, पावसाची कमतरता असल्यामुळे त्या त्या ठिकाणी दुष्काळाचे वगैरे परिणाम येऊन त्या ठिकाणी सिंधू संस्कृती नष्ट झाली असे म्हणता येईल. पाण्याची कमतरता, ज्या ठिकाणी मोठी सभ्यता वसलेली असते, मानव जीवन असते, त्या ठिकाणी पाणी हा अत्यावश्यक जीवनाचा मूलभूत गरज आहे. ते गरज असेल तरच मानवाची जीवन जगण्याची पूर्तता होते. कारण की शेती, प्रत्येक गोष्टीसाठी पाणी लागते, त्यासाठी पाण्याची कमतरता असल्यामुळेही ही संस्कृती नष्ट झाली असे म्हटले जाते. व्यापारात घट. सिंधू संस्कृती ही व्यापारी संस्कृती मानली जाते, कारण की मोठ्या प्रमाणात व्यापार सिंधू संस्कृतीमध्ये होत होता आणि निर्यात आणि मोठ्या प्रमाणात निर्यात होत होते. त्यामुळे ही संस्कृतीमधील व्यापार नष्ट झाले, त्यामुळे ही संस्कृती नष्ट झाली असेही म्हणता येईल. भूकंप, पूर, दुष्काळ, भूकंप, पूर, दुष्काळ इत्यादी कारणामुळे पण ही संस्कृती नष्ट झाली असे म्हणता येईल.